नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, या ठिकाणी बघा आपण आलेलो आहे डीबीटीच्या पोर्टलवर आणि पोर्टलवर आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी परत एक मेसेज दिसून येईल. तो हा मेसेज नेमका काय आहे आणि परत एकदा तारीख डीबीटीने एक्स्ट्रा वाढवलेली आहे, म्हणजे तारीख पे तारीख सतत सुरू झालेली आहे. नोव्हेंबरचा हप्ता मिळण्यामध्ये अनेक साऱ्या अडचणी येत आहेत. अशातच डीबीटीने सुद्धा दररोज नवीन नवीन एक अडचण सुरू केलेली आहे. तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की 18 नोव्हेंबरला डीबीटी पोर्टलवर पैसे वितरणाचा जो काही मेसेज आहे तर तो आलेला होता. तर त्यानुसार 18 तारखेला दुपारी 2 वाजेपर्यंत पोर्टल बंद राहील असं सांगण्यात आलेलं होतं. त्यानुसार सगळ्यांना वाटलं होतं की आता नोव्हेंबरचा हप्ता हा 19 तारखेला मिळून जाईल. परंतु मित्रांनो, 19 तारखेला सकाळी बघितल्यानंतर परत एक अपडेट आलं की वेबसाईटवर असा मेसेज होता की 19 तारखेला दुपारी 2 वाजेपर्यंत पोर्टलचं काम बंद असणार आहे. दुपारी 2 वाजेपर्यंत डीबीटीचं पैसे वितरणाची प्रोसेसिंग सुरू असल्यामुळे पोर्टल बंद राहणार आहे. म्हणजे 19 तारीख ही आजची पूर्ण गेलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, आता सगळ्या जणांना वाटलं होतं की डीबीटी मार्फत आता आपल्या खात्यावर हे 20 नोव्हेंबरला म्हणजे उद्यापासून नोव्हेंबरचा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होईल. परंतु मित्रांनो, नोव्हेंबरचा हप्ता जमा होत असताना अजून एक अडचण आलेली आहे. आणि बघा, एक नुकताच मेसेज डीबीटी पोर्टलवर आपल्याला पाहायला मिळतो, नवीनच अपडेट आलेले आहे. बघा, या ठिकाणी आपणास सूचित करण्यात येते की डीबीटी प्रणालीवरील दिनांक 18 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 2 वाजल्यापासून ते 20 नोव्हेंबर 2025 दुपारी 3 वाजेपर्यंत पोर्टलवरील लाभ वितरण करण्याची कार्यवाही करण्यात येणार असून सदर कालावधीत पोर्टल सक्रिय राहणार नाही. तर बघा मित्रांनो, आता परत एक डेट वाढवलेली आहे आणि उद्या म्हणजे 20 तारीख की या तारखेला हे पैसे आपल्या खात्यावर जमा होणार होते, मात्र प्रोसेसिंगचं काम पूर्ण झालेलं नाही. त्यामुळे मित्रांनो, 20 तारखेला अगदी दुपारी 3 वाजेपर्यंत हे प्रोसेसिंगचं काम सुरू असल्यामुळे आपल्या ही वेबसाईट किंवा हे पोर्टल सक्रिय राहणार नाही, पोर्टल बंद राहणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा मेसेज आलेला आहे. त्यामुळे मित्रांनो, लाखो जे काही लाभार्थी आहे, आपले दिव्यांग बांधव आहे, निराधार महिला आहे, विधवा महिला आहे, त्याचबरोबर इतर निराधार बांधव आहे, तर ते प्रचंड निराश झालेले आहे आणि फक्त ते प्रतीक्षा करत आहे की आता नोव्हेंबरचा हप्ता आम्हाला मिळणार आहे किंवा नाही. कारण एक तर अर्ध्यापेक्षा जास्त दिवस या महिन्याचे होऊन गेलेले आहे आणि लाभार्थी अगदी 5 तारखेपासून वाट बघत होते आणि आजची 19 तारीख आहे, परंतु अजूनपर्यंत हप्ता जमा होत नाही. हप्ता जमा होताना अनेक अडचणी येत आहे आणि उद्या सुद्धा हा हप्ता जमा होणार नाही, त्यामुळे अजूनच सगळेच परेशान झालेले आहे. नवीन DBT मार्फत दररोज नवीन नवीन मेसेज टाकला जात आहे आणि तारीख वाढवल्या जात आहे, त्यामुळे सगळ्या निराधार बांधव आणि दिव्यांग बांधवामध्ये एक निराशा आलेली आहे आणि त्यांच्यामध्ये अग्रेसिव्हनेस सुद्धा वाढलेला आहे. तर मित्रांनो आता बघूया आपण की हा मेसेज कंटिन्यू राहावा, म्हणजे उद्या दुपारपर्यंत DBT ने आपलं कामकाज पूर्ण करावं आणि त्यानंतर हे जर 20 तारखेला म्हणजे उद्या दुपारी 3 वाजेपर्यंत जर हे काम पूर्ण झालं तर निश्चित मित्रांनो 21 तारखेला दुपारी 10 वाजल्यापासून आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होतील. त्यामुळे मित्रांनो होऊ शकते आता परत एक दिवस लांबलेला आहे, वाढलेला आहे, कारण उद्याच्या उद्या हे पैसे आपल्या खात्यावर जमा होणार नाही, कारण दुपारी 3 वाजेपर्यंत DBTचं प्रोसेसिंगचं काम सुरू असणार आहे आणि त्यानंतर मित्रांनो की परवाला म्हणजे 21 तारखेपासून आपल्या खात्यावर हे पैसे जमा होऊ शकतात. मात्र तत्पूर्वी DBTचं जे काही कामकाज आहे तर ते पूर्ण व्हायला हवं. जर कामकाज पूर्ण झालं नाही तर परत दिवस वाढू शकतात, परंतु मित्रांनो आता जास्त वाढणार नाही, कारण आता ही तिसरी वेळ आहे वाढवण्याची. तर मित्रांनो आता जास्त दिवस वाढवणार नाहीये, कारण उद्या दुपारपर्यंत हे काम कंप्लीट करतील, कारण आता ही तिसरी वेळ आहे DBTची तारीख वाढवण्याची, त्यामुळे मित्रांनो आता परत वाढणार नाही. आणि 21 तारखेपासून सलग 21, 22 आणि 23 या 3 दिवस म्हणजे 3 तारखेपर्यंत म्हणजे 23 नोव्हेंबर पर्यंत महाराष्ट्रातील संपूर्ण लाभार्थ्यांच्या खात्यावर या योजनेचे जे काही पैसे आहे, मानधन आहे, तर ते जमा होऊन जाईल. तर मित्रांनो अशा प्रकारे एक महत्त्वाची परत अपडेट आलेली होती, त्यामुळे चिंता करू नका, आपले पैसे मिळणार आहे. फक्त आता आपल्याला 1-2 दिवसाची अजून कळ काढावी लागू शकते. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.